आमच्या पप्पाने टमाटा लावला. आमच्या पप्पाने टमाटा लावला. नव्वद आणि शंभर जाळी जाते एक नंबर. झोपू झोपू खुडतोय चांगला, झोपू झोपू खुडतोय चांगला. आमच्या पप्पाने टमाटा लावला. आमच्या पप्पाने टमाटा लावला. आमच्या पप्पाने टमाटा लावला. नव्वद आणि शंभर जाळी जाते एक नंबर. झोपू झोपू खुडतोय चांगला, झोपू झोपू खुडतोय चांगला. आमच्या पप्पाने टमाटा लावला. आमच्या पप्पाने टमाटा लावला. आमच्या पप्पाने टमाटा लावला. नव्वद आणि शंभर जाळी जाते एक नंबर. झोपू झोपू खुडतोय चांगला, झोपू झोपू खुडतोय चांगला. आमच्या पप्पाने टमाटा लावला.